नमस्कार मित्रांनो, आज 14 एप्रिल 2024 अग्निशमन सेवा सप्ताह आज सुरू होत आहे. 14 एप्रिल ते 20 एप्रिल हा अग्निशमन सप्ताह साजरा केला जातो. अग्निशमन सेवा सप्ताह का साजरा केला जातो हा एक मुख्य प्रश्न सामान्य नागरिकाला असतो की अग्निशमन सेवा सप्ताह का साजरा होतो. तर प्रत्येक गोष्टीमागे एक इतिहास असतो. तसाच अग्निशमन सेवा सप्ताह हा याला देखील एक इतिहास आहे. 14 एप्रिल 1944 रोजी मुंबई बंदराला एक फोर्ट स्टिकिन नावाचं जहाज आलं होतं आणि त्या जहाजामध्ये आग लागली होती. परंतु त्या जहाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तळमजल्यावर दारुगोळा साचवलेला होता. त्यामुळे ही अंतर्गत कारणामुळे लागलेली आग काही काळानंतर त्या तळमजल्यातील दारुगोळ्यापर्यंत पोहोचली आणि हे अग्निशमन कार्य करण्यासाठी मुंबई अग्निशमन दलाचे अग्निशमन वाहनं व कर्मचारी अधिकारी तेथे कार्य करत असताना अचानक या खूप मोठ्या प्रमाणात साठवलेल्या दारुगोळ्याचा मोठा स्फोट होऊन आपल्या जगातील सर्वात मोठी अग्निशमन सेवेतील दुर्दैवी घटना, 66 कर्मचारी शहीद झालेले अग्निशमन सेवेत. म्हणून हा आपण 14 एप्रिल हा दिवस अग्निशमन सेवा सप्ताह म्हणून साजरा केला जातो. खूप मोठी दुर्दैवी दुर्घटना घडलेली ही अग्निशमन सेवेसंदर्भातली. यामुळं आपण 14 एप्रिल ते 20 एप्रिल या सप्ताहामध्ये आपण सामान्य नागरिकांना अलर्ट करण्याचे, अग्निशमन सेवेबद्दल जागरूकता आणण्याचे कार्य करत असतो. म्हणून आपण 14 एप्रिल ते 20 एप्रिल हा अग्निशमन सेवा सप्ताह त्या शहीद जवानांच्या स्मरणार्थ त्यांना एक आदरांजली व्हावी ह्या कारणास्तव आपण साजरा करतो. आपण अग्निशमन सेवा म्हणजे फक्त आग विझवणे हेच कार्य असतं का? सामान्य जनतेला हाच प्रश्न पडलेला असतो की लाल दिव्याची गाडी दिसली म्हणजे फक्त आग विझवते, तर असं नाही. ज्या ज्या वेळेस सजीव प्राणी, आपली मालमत्ता ही संकटात असते त्या त्यावेळेस आपणास मदतीस नेहमी अग्निशमनचे जवान हे आपणास मदतीस धावून येणार. आपण दिवसरात्र कधीही कॉल केला तरी पण आपल्याला एका रिंगवर ते आपल्या मदतीस येणार. याला आपण अग्निशमन सेवा बोलतो. अग्निशमन सेवेतून आपण आपला जीव धोक्यात असल्यास त्वरित आपण 101 नंबरला कॉल करायचा आणि तेथे आपण मदत मागायची. कॉल केल्यानंतर आपण काय बोलणार? तर कॉल केल्यानंतर प्रथम आपण कुठल्या अडचणीत आहात ते सांगा, की आग लागली आहे, लिफ्टमध्ये अडकलो आहे किंवा इतर काही ॲक्सिडेंट झाला आहे किंवा सजीव प्राणीसुद्धा यांचीसुद्धा आपण मदत मागू शकता. कबूतर अडकले आहे, कुत्रा अडकला आहे, कुठलाही जीव धोक्यात असताना आपण कॉल करू शकता. आपणास एका फोनच्या रिंगवर आपणास मदत नक्कीच मिळून जाईल. 101वर जर मदत मिळण्यास उशीर होत असेल तर आपल्या जवळच्या अग्निशमन केंद्रास आपण संपर्क साधू शकता. 101 नंबर हा जिल्हा स्तरावर एकत्र केलेला असतो, त्यामुळे आपणास मदत मिळण्यास थोडा वेळ उशीर होऊ शकतो. पण आपल्या जवळच्या अग्निशमन केंद्राचा जर नंबर असेल आपल्याकडं तर आपण त्वरित डायल करा. दिवस रात्र 24/7 अग्निशमन सेवा ही चालू असते आपल्या सेवेसाठी. अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्याचा उद्देश हाच की जनजागृती व्हावी, कमीत कमी नुकसान व्हावे. जेवढी आग कमी प्रमाणात तेवढं आपलं नुकसान कमी होतं. त्यामुळे शक्य तितक्या लवकर आपण मदत मागा, आपणा नक्की मदत मिळेल, आपणास नक्कीच हेल्प केली जाईल आणि ही सेवा बजावण्याचा अग्निशमन कर्मचाऱ्यांना आपण संधी द्यावी. अग्निशमन सेवा सप्ताहाची जनजागृती झाली असं आम्ही यावरून सार्थ ठरू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.